आज या ठिकाणी सर्व राज्यातील माझ्या तमाम मराठा समाज बांधवांना मी नम्रतेची विनंती करतो त्याचबरोबर या ठिकाणी विधानसभेचे अध्यक्ष यांच्याकडे जी मी मागणी केलेली आहे मराठा आरक्षण व विश्वून द्यावे या मागणी संदर्भात विधानसभेचे विशेष अधिवेशन तातडीनं कोरवणी बाबत या बाबतीमध्ये तमाम माझ्या मराठा समाज बांधवांना मी सांगू इच्छितो की मी बारा तारखेपासून परवा दिवशी आहे बारा तारखेपासून छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यासमोर त्या ठिकाणी ठे आंदोलनाला बसणार आहे ते ठिया आंदोलन बेमुदत असणार आहे आणि त्या ठिकाणी विधानसभेचे अध्यक्ष यांना मी इमेल पत्र कालच पाठवलेलं आहे सगळ्या पक्षालाही ईमेलवरती पत्र पाठवलेली माझी माझे सहकारी उद्या बाय हँड पत्र घेऊन विधानभवनामध्ये विधानसभा अध्यक्षांच्या तिथं आणखीनही त्यांच्यासमोर समोर पत्र ठेवतील त्याचबरोबर प्रत्येक पक्षाच्या कार्यालयामध्ये जाऊन त्याची पोच ही घेतली जाईल आणि या ठिकाणी जो सातत्यानं संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये मराठा आरक्षणाच्या संदर्भात विविध मागण्या समोर येत आहेत त्यापैकी ओबीसीतून मराठा आरक्षण मिळावं ही जी प्रमुख मागणी सतत सत येते आणि यामध्ये सतत राजकारण केलं जाते कोण द्या म्हणतं कोण नाही द्या म्हणत आणि ह्या दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी पाणीच्या दृष्टिकोनातून सगळ्या पक्षांनी आणि सगळ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार त्यातले काय काही दोन तीन दोन चार खासदार झाले दोन चार दोन पाच आमदार कमी झाले असतील परंतु या सगळ्यांनी आपली जी प्रमाणिक भूमिका पाहून आहे त्या पवित्र मंदिरामध्ये मांडावी आणि हा मराठा समाजाचा हो जो प्रश्न आहे सातत्यानं तो त्या विधानसभेच्या पवित्र मंदिरामध्ये द्यावा याकरता मी पुन्हा एकदा सांगू इच्छितो की राहुल नार्वेकर यांच्याकडे जी मागणी केली आहे त्यांनीही याची दखल घेऊन तातडीनं या ठिकाणी विधानसभेचं अधिवेशन विशेष अधिवेशन वीशे त्या ठिकाणी बोलावं आणि मी परवा दिवशी बारा तारखेपासून सकाळी दहा ते सहा रोज हा प्रश्न जे आम्ही हातामध्ये आहे या ठिकाणी आम्ही आपण दोन दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेतली होती आणि त्यामध्ये तेवीस तारीख जाहीर केली होती आणि आज आपण बारा तारीख जाहीर करताय तर त्याच्या पाठीमागचं नेमकं कारण काय निश्चितपणानं तुमचा मुद्दा बरोबर आहे की मी तेवीस तारीख जाहीर केली होती परंतु नोव्हेंबरला विधानसभेची मुदत संपते आणि त्या अनुषंगाने मला काही थोडी माहिती घेतलेली आहे एक ते तारखेच्या <coughs> दरम्यान ऑक्टोबरला लागण्याची शक्यता आहे त्यामुळं मी जर तेवीस तारखेला बसलो तर हा काय सगळ्या आमदारांनी पत्र देणं पक्षांनी पत्र देणं आणि त्याच्यावरती विधानसभा अध्यक्षांनी निर्णय घेणं ह्याच्यामध्ये जर पाच सहा दिवसाचा कालावधी गेला तर तो पुढे एखाद्या जर आचारसंहिता एक ते पाच मध्ये जर लागली तर हा माझ्या तमाम सर्वसामान्य मराठ्यांचा जो प्रश्न प्रश्न आहे तो या ठिकाणी मार्गी लागणार नाही आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदरच सरकार असेल किंवा विरोधी पक्ष असतील ज्याला जो निर्णय घ्यायचा आहे तो माझ्या मराठा समाजाला स्पष्ट म्हणा नाही सगळ्यांनी कुठलाही भेदभाव न करता हा निर्णय त्या ठिकाणी त्या पवित्र मंदिरामध्ये द्यावा विशेष अधिवेशन बोलवेपर्यंत आंदोलन चालू राहणार आहे हो बोलवत चालू नाही त्यांना नाहीतर समाज विचारत जा आदिवेशन तर नाही विचारलं तर समाज प्रत्येकाच्या दारात जाईल सगळ्यांनीच मागणी सगळ्या आमदाराची मागणी आल्यानंतर मी तर केलेलीच आहे माझी विनंती आहे नार्वेकर साहेब मला त्यांनी निर्णय घ्यावा आणि मग निर्णय नाही घेतला तर मग काय नेमकं काही कुणाचा उद्देश काय हे लक्ष देईल